जनाबाई किती सांगितले? ज्ञानाचा स्वर द्या हो. तुम्ही उगा का बसला? मी एवढं घाम निघलं, तुम्ही थोडं हा स्वर देत राहा. ज्ञानाचा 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 सागर. सागर कशाला नाव आलंय? पटणी सांगा. हा समुद्राला नाव आलंय.
समुद्राला.
मग समुद्रात पाणी किती आहे? पटणी सांगा. किती लिटर आहे?
गणित नाही.
किती टन आहे? किती टन पाणी आहे समुद्रामध्ये?
अंत पार.
हा? कोणी गणित केलं का? गणित केलेलं नाही. आणि हे लोक किती आहेत सांग बरं, येत आहे का बघू? टप दिवशी सांग, मापावं लागते. हा महाराज, जनाबाई साधी नाही, साधी नाही, साधी नाही. ते संत होऊन तिला बघून आता बी कीर्तनकारी महाराष्ट्रात बक्कळ झाले मुली, पण तिच्या नकाची किंमत येण्यात त्यावर. मी अभिमानानं बोलतो, तुम्हाला वाटते सर हे असं का बोलवले बरं? अरे उगा एक स्वांग करायचं, जॅकेट घालून kirtan करतात का पोरी? हाय का मर्यादा कुठं? कीर्तनाला मर्यादा आहे महाराज. परवा मर्यादा हे कंबर का बांधाव, कशा परता बांधाव, फेटा कावर बांधाव, टोपीवर करता येणार का? याची मर्यादा आहे. कशाची मर्यादा आहे? पोलीस डिपार्टमेंटची मर्यादा काय सांगा? ड्रेसला आहे का? का उगा आल्या? आणि ड्रेसवर जरा तुम्ही DCB आला, तुमजवळ SBB आला, त्याला ढकलून टाकता, सीट माझी आहे म्हणतो, म्हणता का नाही? मग त्याला ड्रेस घालून जरा पायऱ्या चढताना कंडक्टर गाडी हल्ली ना, कशात आहे ताकद? ड्रेसमध्ये. हा, त्या ड्रेसमध्ये ताकद आहे. अरे अमीनचा वालो तिथंच उभं करते गाडी. म्हणून हे ड्रेस आहे संताचं, संताचं ड्रेस आहे. आणि इकडं जायना मी ते सर्व धोतर गळाला, ते पितांबर गळा, तिकडं मला तिकडं जायना. पण मला हे गायक एवढं गावल्या मला आलं ओढलं. मी अजून या बुडातल्याच कळवा जनाबाई म्हणली आमचा माऊली किती ज्ञान आहे आमच्या माऊलीकडं. ज्ञानाचा ज्ञानाचा ज्ञाना, तीनदा म्हणे ज्ञानाचा सागर. सागर म्हणजे समुद्राला नाव आहे.
ज्ञानियाचा शिरोमणी,
ज्ञानियाचा शिरोमणी,
वंदे जो का पूज्यस्थानी,
वंदे जो का पूज्यस्थानी,
चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा,
चिंतकाचा शिरोमणी ज्ञानोबा माझा, चिंतकाचा
चिंतामणी ज्ञानोबा माझा,
ज्ञानियाचा शिरोमणी,
वंदे जो का पूज्यस्थानी,
चिंतकाचा चिंतामणी हा ज्ञानोबा
माझा,
माऊली कोण आहे? माऊली कोण आहे? सर्व संत त्याचीच वर्णन करतात. हे कोण केलंय? एकनाथ महाराज केले. मला बी माहित होतं. एकनाथ महाराज केले. हवं कोणतं केलंय? कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा जिवाळा ज्ञान का साधकाचा माय बाप दर्शन सर्वभूती सकृप ज्ञानोबा ज्ञानियाचा शिरोमणी.
चैतन्याचा ज्ञानोबा दर्शन हरिता
यांनी परमाण बरोबर दिल्या. का बरं? हेच लागते, हे लागलं म्हणून तेच दिले परमाण बरोबर. हिंग घालायचंच नाही, साखरच घालत दूध तीर होते, हिंग घातल्या होईल, परमाण बरोबर दिले. म्हणून तुम्हाला का हे अभंग किती 7 चरणाचा अभंग आहे. हे कशाला ते गुळ दिल्या का खडी साखर दिल्या का तसं वरत ते त्याला काय देऊ? अरे मध्ये अंगात पॉवरफुल आहे, त्याच्या अंगामध्ये आता पॉवरफुल आहे. मी बघलो ते असं नाचल्यात, ते असं ओरल्यात. आम्हाला येणार टाळ आम्हाला नको म्हणल्यात मध्ये. अरे शिकारे टाळ ते का पहिले शिकल्यालाच येतं की नाही? शिकावं लागतं. म्हणून अशा प्रकारे परमाण हे लागतं. ते महाराजांना आम्हाला दिलं. काय ज्ञानाचा शिरोमणी म्हणले, चिंतकाचा चिंतामणी, चिंतामणी मणी आहे, चिंतल देते आणि त्या मणीचा बाप आहे ते ज्ञानेश्वर महाराज. काय केलं त्यानं? काय केलं त्यानं? काय केलं ज्ञानेश्वर? काय केलं? एवढी ताकद ज्ञानेश्वर सर्वे एकनाथ महाराज त्यांचं वर्णन केले. किती महाराज सांगू तुम्हाला, अजून सांगतो सांगतो, पण तुम्ही मात्र बेजार नका. पहिले आमच्या गावचा झेंडा लागले, काल इथं आलो तुम्ही. का बरं आम्ही बदनाम झालो? एक बार चोरी केलेलं माणूस किती का शवाला चोरच म्हणतात आम्हाला. आता आम्ही पहिला ऐकल्या ऐकल्या सांगा सांगा म्हणतो. ह्याच्यामध्ये 4 पंडित राहतात, kirtan ऐकायचे, kirtan सांगणारे. का सांगितले रे उघड रासो सांगितलं रे, राजनाच्या महाराजाचं तोंड बघले म्हटले. हा मग एवढं उमळ का केलं रे? मग रासो सांगता का kirtan तुम्ही? मग तुम्ही कवावी उभं करता kirtan? काय उभं करा 9ला बरोबर 12च्या मध्ये बंद करतो हाय का? मग परवा इथं वास्तुशांती झाली. लक्ष्मण आमच्याच गावचं पोरग, धनगराचं पोरग घर बांधले. आता आम्हाला बोलत आम्ही पंढरपूर आलो, दुसऱ्या दिवशीच होतं, आलो इथं बसलो बैठकीमध्ये. एक पोरग म्हटलं आमच्या गावचं होतं, महाराज त्याला महाराजाला सांगा हो kirtan थोडं कर म्हणून. किती बैमान हो तुम्ही, अन्न खाता का माणसा? अरे kirtan कमी कर म्हणता, पैसे अधिक दे म्हणता. हा?
हे कुठलं शेतामध्ये पिकायच्या वेळेला 10 कांड्या होते तुरी म्हणतो आणि 5च पायल्या होते म्हणणं. आणि kirtan kirtan कमी करा. मी म्हणतो का झालं रे? म्हणतो तुझ्याकडे काही फिराद आले? हा आले फिराद. कुठं? पार कृष्ण मंदिर राधा मंदिर पासून चालूच आहे म्हटलं. मग त्या महाराजाला बी कीर्तनच होईना, kirtan त्याने येईच ना, त्यालाही पाय उभारून मलाही आमचं सर्व आम्ही रिटायर झालेले माणसं आहो, उगा एक प्रेमानं निघालो, आम्हाला kirtan करायची बी गरज नाही आणि पैसे मिळवायची बी गरज नाही. मग तुमचे कोण कोण करणारे कुठले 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 दूर दूरले आणा, काहीतरी करा. नाही हे असं म्हणल्या तर म्हणलं खरंच आहे. आता माझं kirtan कुठं झालंय का? माझ्याजवळ घडी आहे का समोर घडी आहे का करू मी सांगा? आदरंडी जाऊ समोर तर घडी लाव रे देवा माझ्या कीर्तनाला म्हणलो. आता त्याला म्हणले कोण सुद्धा म्हणते तुम्हाला घडी लागतो सांगतो. आता घडी लागतो बघ म्हणू kirtan त्याला, बघ रे घडी म्हणू. कीर्तनात माझ्या दोषमध्ये हे गाणारे मी त्याच्या दोषमध्ये आहो, तुमच्याकडे बघलं घडीलाही बघले. मग त्या पोराला म्हटलो असं करू तर आणि उद्या शिवरात्राला महाराज आल्यावर सांग तू एकाच मध्ये महाराज थोडं kirtan कर म्हणतात, kirtan थोडं कर म्हणते आणि पुराण थोडं ऐक म्हणताय. तू नीट ऐका, पैसे थोडे दे म्हणता का? पगार करतो का मालकाकडे? पगार करतो तुम्ही? किती पगार घेवला? बिल्डिंग कसली बांधला? आमच्या कुरणाईचं शेत ही शिवार इकले होईना तुमची बिल्डिंग.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कुरणाईची जमीन पुरा इकल्या होईना तुमची बिल्डिंग म्हणलं. मग एवढा तुमचं मालक दिले की पैसे अजून देच म्हणता. अभी देना दिए कम गिर रहा बहुत, बच्चे बच्चे हो गए, बहुत बच्चे को बच्चे हो गए, कम गिर रहे साहब, चावल महंगा हो गए, शक्कर महंगा, खाना वो मला. आणि kirtan kirtan लई थोडं करावं. अरे मृदंग वाजून घाम गळले येड्या. परवा माझ्या महाराजाच्या सप्त्यामध्ये त्याची मधली बनेल दिसलं ते एवढं वाचितो बिचारा, त्याला किती पैसे दिले आणि कमी आहे. त्यानं kirtan गम बंद कर म्हणलं, अजून ठोका म्हणलं नाही. आणि तुम्ही बसल्या की मुर्दे बसले नाही होतो, तुम्हाला काय झालं? तुम्हाला आज म्हणले हे आलेलं अपडेशन चांगलं, तुम्हाला तुम्ही चांगलं बसलो, मला काही तुम्ही हसलो बघलो, पण काही करा, पण एकूण एकाला वाद करू घेऊ नका बसल्या जागी. पण ते पोरग म्हटलं, मी म्हटलो बरं आहे. मग चंद्रकांतला तर सांग रे माझं kirtan ठेवू नको म्हणा आमदार सप्त्या पाम्पलेट हे हाय तुझं नाव. मग घेतला जीव, तुमचा जीव मी घेतो. तुम्हाला का सांगायचं एवढी ताकद होते. हो, ज्ञानियाचा शिरोमणी अशा वंदे जोका पूज्यता आणि चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबाचा. चालविली जड भीती चांगे.
हरली चांगया
चालविली जड भिंती हरली चांदयाची.
चालविली जड भिंती हरली चांगयाची.
चालविली जड भिंती, हरली चांदयाची
चालविली जड
हरली
चांग
मार्गाच्या सांगाती, मार्गाच्या सांगाती.
मोक्ष मार्गीचा सांगाती, मोक्ष मार्गीचा सांगाती.
ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, साधकाचा
सर्वाभूती
सुखरूप ज्ञानोबा.
साधकाचा बाप दर्शने हरे ताप, सर्वाभूती सुखरूप.
दीन दुबळ्याला उद्धार करण्याकरता अवतार झाला असं नामदेव महाराज तुम्हाला आम्हाला सांगितले. ज्ञानेश्वर महाराज का म्हटले, कैवल्याचा पुतळा होता ते म्हटले, साधन आहे म्हटले, जनाबाई ते म्हटले, आणि ह्याने म्हटले हे मग. आणि निळोबा महाराज का म्हटलं, येतं का परवा नव्हे सामान्य.
नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी, नैवेद्य.
मैशी पुत्रा मुखे बोलवला श्रुती,
महिषी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती,
मैशी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती,
महिषी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती.
चालविली भिंती बैसोनिया,
चालवणे भिंती बैसोनिया, चालवणे भिंती बैसोनिया.
हे असामान्य महिमा संताचा,
सामान्य महिमा संता,
सामान्य महिमा संताचा,
सामान्य महिमा संता.
नैवेद्य हातीचा मूर्ती देवी,
नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी.
हो, दीन दुबळ्याचा उद्धार माणसाचं उद्धार करायचे मोठेपणा नाही. ज्ञानेश्वर महाराज का केले? आता त्यांनी प्रमाण दिले, का केलं त्यांनी? महिषापुत्र म्हणजे म्हशीच्या पोराला का म्हणतो? हलगट. हलगट म्हणतो ना, हलगट म्हणतो. आता याच्यामध्येच हे नाही, आता एकनाथ महाराजच्या अभंगामध्येच आहे पुढे, आहे का नाही? रेड्या मुखी येद बोलविले, गर्व दिवसाचा हरविला, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. ब्रह्म साम्राज्य दीपिका वर्णिली गीतेची टीका, विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा. एका जना गुरुसेवे लागी जाणे कारण एका जनार्दन. जनार्दन महाराजाचं कोण आहे? एकनाथ महाराज. एकनाथ महाराज मला एवढं तेवढं kirtan करायला मला एवढंच कळ लागलंय. एक कोण बी आपलं नाव पुढे घालते आणि एकनाथ महाराज कुठं बी आपलं नावच घालतो का बरं? बघितलं का गवळवण्यामध्ये, कुण्या गवळवण्यामध्ये आहे का? एका जनार्दनी, उगा एका ह्याचं नाव एका जनार्दनी शरण. जनार्दन कोण? त्यांचे गुरु आहे. गुरुचं वर्णन केले. मग महिषापुत्रे मुखी बोलविले श्रुती, चालविले भीती बसुनिया, लोहे सामाने महिमा संता.
नोहे हा सामान्य महिमा संता,
लोहे सामाने महिमा,
नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी,
मूर्ती जेवी.
हो हो, किती सामान्य, किती ताकद आहे संताकडे. पाषाणाची मूर्ती जेवलं हे नामदेव महाराजांना जेवायला लागले. आता तुम्ही माणसाला जेवायला आणि तुमच्या घराला माणसं येणार चांगली जेवायला, का बरं येणार? त्या बाईला ते शेंबड्या बाई त्याची काही स्वयंपाक करणार काही नाही, व त्याच्या घरात जाऊन पोट भरणार. जेवाय आमच्या घराला माणसं येणार. देव जेवला, मूर्ती जेवला, कुणाच्या हाताने? नामदेव महाराजच्या हाताने जेवला का नाही? कसं जेवलाय? अरे हात घ्यावा लागतो, हात घेतला जीव देतो म्हणजे देव स्वतः नामदेव महाराजच्या ताटामध्ये जेवलेला आहे. आणि साधा महाराज नाही, निवृत्ती ज्ञानेश्वर महाराजचं वर्णन केलं. पण एवढे संत जगामध्ये झाले आणि ते संताचा उपकारांचे काय सांगू, या संताचा उपकार मज निरंतर जागविते. किती संताचा उपकार आमच्यावर सांगा. एवढ्या संताचा उपकार केले, पण ते संताचा उपकार आम्ही घ्यायला तयार नाही हो. म्हणून तिने अशा प्रकारे मग त्या ज्ञानेश्वर महाराजानं अवतार घेतला हे बरोबर आहे. आणि त्याचं वा त्याचे कोण के ब्रह्मदीक जते म्हणा, ब्रह्मदीक
तुम्हा वळंगणी
ब्रह्मादिक जेते तुम्हा वळंगणे, ब्रह्मादिक जेते तुम्हा वळंगणे,
ए
ब्रह्मादिक जेते तुम्हा वळंगणे,
ब्रह्मादिक
तुम्हा
इतर तुळने काय पुढे काय पुढे, इतर तुळने काय पुढे काय पुढे काय पुढे, मज पामराये काय थोर पण, मज पामराये पामराये काय थोर पण.
काय नेनो
इतर तुळने काय पुढे काय पुढे काय इतर तुळने काय पुढे काय पुढे काय मज
काय थोर पण.
अभंग कुणाचा आहे?
अभंग तुकोबारायांचा
तुकाराम महाराज
हा, तेच म्हणलं.
समचरण
हा, अभंग तुकाराम महाराज. तुकाराम महाराज सुद्धा त्यांचंच वर्णन केले, माऊलीचंच वर्णन केले. हा, माऊलीचंच वर्णन तुकाराम महाराज केले. आता त्यांच्या ब्रह्मदीक जते
तुम्हा वळंगणे.
वळले. आता याच्यामध्ये काय काय याच्यामध्ये मी अभंगात काय, मी अभंग घेतला, अभंग काय दुर्पद.
हा, ब्रह्म
ब्रह्मादिक त्यांचे वंदी पायवने, ब्रह्मादिक त्यांचे वंदी पायवने,
पायवणी, ब्रह्मादिक त्यांचे वंदे पायवणी, ब्रह्मादिक त्यांचे वंदे पायवणी,
ब्रह्मादिक
ब्रह्मादिक त्यांचे वंदी पाय, ब्रह्मादिक त्यांचे वंदी, ब्रह्मादिक त्यांचे वंदी
वंदिती पायवणी,
पायवणी ब्रह्मादिक त्यांचे वंदिते पायवणी,
त्याचे वंदिती
ब्रह्मादिक
ब्रह्मादिक त्यांचे वंदिते पायवणी.
त्याचे वंदिती
नाम घेता वदनी दोष जात, नाम घेता वदनी,
आणि दोष जाती
नाम घेता वदनी दोष जात, ब्रह्मादिक त्यांचे वंदी पायवने, ब्रह्म पाय पांची वंदी पायवनी.
वंदिती वंदिती पायवनी.
नाम घेता वदने दोष,
नाम घेता वदनी,
नाम घेता वदने दोष जाते,
हे नाम घेता वदनी दोष जाती. ब्रह्मादिक त्याची
त्याचे वंदे
वंदिते पायवणी, ब्रह्मादिक त्यांचे वंदिते पायवणी.
त्याचे वंदिती पायवनी, नाम घेता वदनी, नाम घेता वदनी दोष.
ब्रह्मादिक जाती वंदिती पायवनी, नाम घेता वदनी, नाम घेता वदनी दोष जाती, दोष जाती, दोष जाती.
हो, ब्रह्मादिक जाते येते ब्रह्मादिक वंदिती पावे, नाम घेता वदनी दोष जाते.
पायवनी दोष
ब्रह्मदेव का साधा माणूस आहे का? थोडक्यातच ऐका तुम्ही, थोडक्यातच सांगतो. ब्रह्मदेव साधा माणूस नाही. आमच्या मूर्त्या सर्व तयार त्यानंच केले, त्याचं नाव ब्रह्मदेव आहे. ते ब्रह्मदेव संतांचे पायाचे आशा करतोय, पाया पडायला निघाले. किती करतय? रोज 1.25 लक्ष जीवाची उत्पत्ती करणारा ब्रह्मदेव, तो ब्रह्मदेव संतांच्या पाया पडतय. आम्ही तुम्ही कुठले माकडं पाया पडणार आम्ही? हा वरे बघता पहिले तोंडाला, आणि थोडं मोठं महाराज पाहिजे धब्बर, असं बघून करून पाया पडतो. म्हणजे आमच्यात कल्पना आहे. त्या ब्रह्मदेवाला असं वाटलं ज्ञानेश्वर महाराज अवतार घेतले आणि ज्ञानेश्वर महाराजाच्या चरणाचं दर्शन घ्यावं. एवढा मोठा ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करताना तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कोणीतरी विद्वान शाळा शिकलेला असला मला सांगा, एवढ्या माणसामध्ये एकच तोंडाचा माणूस दाखवा, तुम्हाला 1000 रुपये इनाम देऊन जातो इथून. एकच नमुना राव. हा दाखी चाला. अरे इथं सोडा, पंढरपुरात तेवढ्या लोकात दाखवा, मिळतंय का? मग किती कला असेल त्याच्याकड, त्या ब्रह्मदेवाकडे किती कला असेल? एकाचा नाक एक, एकाचं तोंड.
एकाईशे एक
नाही, एकाईशे एक नाही,
एकाईशे एक नाही,
एकाईशे एक नाही.
भिन्न पाहे प्रकृती, भिन्न पाहे प्रकृती,
पाहे
भिन्न पाहे दोन्ही, भिन्न पाहे दोन्ही, भिन्न पाहे
प्रकृती.
हो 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 हो, असा ते ब्रह्मदेव. त्या ब्रह्मदेवाचा मी वर्णन करला. ब्रह्मदेवाला सृष्टी करताना एवढं कला कसा आलं सर? एवढे बाया आहेत एक नमुना नाहीत, एवढे गडी आहेत एक नमुना नाहीत, एका घरात 4 भाऊ होत्यात एक नमुना नाहीत. ते सोडा तुम्ही, आमचं तुमचं. राजा दशरथाला पोरं किती होते? आई एकाला बी सांगेल. चार होते, चार सारखे होते का? बघा बरं कसं होते. राम वेगळाच होता, लक्ष्मण वेगळाच होता, भरत वेगळाच होता आणि शत्रुघ्न वेगळा होता. थोडं भरताचा रामाचं थोडं दिसतो होतं, पण रामासारखा नाही. एवढी कला त्या ब्रह्मदेवाजवळ आहे. ते ब्रह्मदेव ब्रह्मा त्याची वंदिती पाय. आणि काय पुढचा नाम घेता वदनी दोष जाती. संताचं नाव घेतले की का होते? पाप जाते. का जाते? हो,
तुका म्हणे पापे जाती संतांची या जपे, हो जाती संतांची या जपे, जाती संतांची या जपे.
कामने पापे जाती संताची
हो, संताच्या नामात एवढी ताकद आहे, तेवढी देवाच्या नावात आहे. त्याच्या पक्षात 10 पट्टाला अशा प्रकारे संताजवळ संताच्या नामात ताकद आहे. तुकारामाचं प्रमाण आहे का? पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे नावे, घे वाचा तुटी महालाभ तुकासाठी, विश्रांतीचा ठाव पायी संताची या.
घेता सज्जनांचे नावे फुकासाठी, पायी संतांची
तुका म्हणे पापे.
पापे जाते संतांची या जपे.
हाय का नाही? मग कशामध्ये ताकद आहे एवढी त्या संताची आहे. आणि नामात देवाच्या नावात वे राम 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 म्हटलं की नाव राहते. आता काल किती म्हटलं ओम नमो शिवा, ओम नमो शिवा, ओम नमो शिवा म्हटलं की शंकर भगवान त्रिशूळ घेऊन त्यांनी त्याचा पाप नाश करतो. अरे बाबा, 7 जन्माचा अशा प्रकारे त्या पारध्याचा उद्धार झाला. मी रात्री कीर्तनात ते सांगितलं, पारध्याचा उद्धार झाला, नुसते निंदा केला. ते पारधी कुणाची निंदा केलं? भजन करणाऱ्याची निंदा केलं. ते का बोंबल्यात उगाच हरे ओम हरण ओम हरिरोम म्हणल्यात, त्याची निंदा केलं. रात्र जागर म्हणली, उपाशी राहिलं. शेवट हरणाला ज्ञान झालं, हरणा ज्ञान सांगितलं. शेवटला विमानामध्ये बसून पारधी गेले. एवढी ताकद देवाच्या नावात आहे, संताच्या नावात आहे. म्हणून ते का सांगितले, ब्रह्मदेव त्याची वंदिती पावणे, नाम घेता पाप जाते. आणि पुढचं काय म्हणजे
हो का दुराचारी विषयी असक्त, हो का दुराचारी विषयी असक्त,
आसक्त
विषयी असक्त हो का दुराचारी विषयी असक्त,
विषयी
दुराचारी विषयी असत हो का दुराचारी, विषयी असत
विको विको
हो का दुराचारी विषयी अशक्त, हो का दुराचारी, हो का दुराचारी विषयी अशक्त.
विद्या विषय
हरी कृपे त्वरित उद्धरतो, हरी कृपे त्वरित उद्धरतो, ब्रह्मादिका त्याची वंदी पायवनी, ब्रह्मादिका त्याची वंदी पायवनी.
विको विको
हरी
हरी कृपे त्वरित
तरती,
हरी कृपे त्वरित उद्धरती.
संत करपा, संत करपा, संत करपा, हरी कर्म संत करपाय.
वंदी पायवनी ब्रह्मादिका त्याची
वंदिती पायवनी वंदिती पायवनी.
हो का दुराचारी विषयी अशक्त, संत कृपे त्वरित उद्धरती, संत कृपे त्वरित उद्धरती.
दुराचारी विषय संत कृपे त्वरित उद्धरती.
हरी कृपे
संत कृपे त्वरित उद्धरती.
हो, संत कृपा उद्धरिती.
त्वरित
आणि आमचे पाटील का म्हटले, दोन्ही एकच होत आहे, पण हरी म्हणजे देवाला घेतलो तुम्ही, मी संताला घेतलो, फरक पडतो.
हरी कृपे
हरी हरी म्हणारे सगळं ते बरोबर आहे, पण संत कृपे त्वरित उद्धरती. हा कसले? हो का दुराचारी. दुराचारी कशाला म्हणते? हो का दुराचारी विषयी अशक्त, संत कृपे त्वरित उद्धरती. संताची एवढी ताकद आहे, किती पापी राहू दे ते, किती विषय भोगणार राहू दे, 5 विषय भोगणारे जगामध्ये 5 विषय मोठे, ते 5 विषय भोगून तरफ झालेला सुद्धा संताची कृपा झाल्या त्याचं काय होतंय? उद्धार होतंय. कुणाचा उद्धार झाला सांगतो थोड्यामध्ये आणि शेवटचं चरणाला जातो. तुम्हाला कुणाचा आलंय? एवढा पापी कोण होता, एवढा कोण केलंय? ए वाल्या वाल्या होता, वाल्याला कुणाची कुणाची भेट झाली सांगा. हा, नारद महाराज संत होते का होते नाही?
वाट पाडा कोळीकू, वाट पाडा कोळीकू,
वाट पाळा कोळीकू, वाट पाळा कोळीकू,
नामे उद्धरिले तिन्ही लोकू, नामे उद्धरिले तिन्ही लोकू,
नामे उद्धरिले तिन्ही लोकू, नामे उद्धरिले तिन्ही लोकू.
तिन्ही लोकू आपणा सहित निवाला, उद्धरिले तिन्ही लोकू आपणा सहित निवाला.
नामे उद्धरिले तिन्ही लोकू अपना सहित निवाला. नामे उद्धरिले तिन्ही लोकू अपना सहित निवाला.
भूका दुराचारी विषय अशक्त संत करपे त्वरित उद्धरिते.